नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. छत्रपती संभाजीनगर हडको येथील गणपती मंदिराजवळील बिजासनी माता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित यश बालक मंदिर व यश किड्स इंग्लिश स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून गणेश बहुउद्देशीय सेवाभावी ज्येष्ठ नागरिक निवृत्त अधिकारी कर्मचारी संस्था छत्रपती संभाजीनगर यांचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त अरुणजी देऊळगावकर तसेच समाजभूषण पुरस्कार प्राप्त कार्याध्यक्ष कैलास पाटील साळवे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून लेकरांना पारितोषिके देत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी अनेक बालगोपालांनी गीते गायली. आई वडील आपल्या लेकरांचे संगोपन करण्यासाठी काय काय धडपड करतात याविषयी लेकरांनी जी गीते गायली त्या गीतांनी सर्वांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. असा स्तुतीतुल्य कौतुकास्पद कार्यक्रम करण्यासाठी ज्यांनी अथक परिश्रम घेतले अशा त्या बिजासनी माता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित यश बालक मंदिर व यश किड्स इंग्लिश स्कूलच्या अध्यक्षा शारदा भामरे, उमेश भामरे, मनीष भामरे, सहशिक्षिका सीमा धनेधर, अक्षता आखाडे, जोगेश्वरी भामरे, गुरुरत्न बालक मंदिर संचालिका रेखा काकडे, ज्ञानमंथन इंग्लिश स्कूल संचालिका वैशाली गोरे, गोल्डन इंग्लिश स्कूल संचालिका सुवर्णा भंगाळे, जिजामाता माध्यमिक विद्यालयाच्या शिक्षिका शुभांगी वानखेडे, स्मॉल वर्ल्ड स्कूल संचालिका तांजिला शेख आदींनी परिश्रम घेत कार्यक्रमाची सांगता ही मिष्टान्न भोजनाने करण्यात आली. यावेळी सर्व लेकरांचे पालकवर्ग व गणेश बहुउद्देशीय सेवाभावी ज्येष्ठ नागरिक निवृत्त अधिकारी कर्मचारी संस्था छत्रपती संभाजीनगर यांचे संस्थेचे सर्व संचालक मंडळसह सचिव रामदासजी म्हाळणकर, उपाध्यक्ष पांडुरंग ठोकळ, बालाजी बोडखे, मार्गदर्शक शिवाजीराव लटपटे, श्रीराम काथार, माणिक हिरेकर, केशवराव बोराडे, प्रकाश सोनावणे, कैलास गाडेकर, पोलीस मित्र संघटना यांच्यासह अनेकांची उपस्थिती यावेळी दर्शनीय होती.
प्रतिनिधी मिलिंद मकासरे यांचा रिपोर्ट. पाहत राहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.